त्या दिवशी तुम्ही भाषणामध्ये तुमच्या तुमचं संघाचं बॅकग्राऊंड वगैरे सांगितलं. संघाशी तुमचा संबंध कसा आणि कधी आला?
कसं आहे पण आमचं sambhajinagar हे हिंदुत्ववादाचं विचाराचं केंद्र आहे आणि जनरली जिथं hindutva आहे तिथं संघ आलेलाच आहे. आणि संघ आल्यानंतर लहानपणी संघाच्या shakha असेल वगैरे याच्यात आम्ही जातच होतो, shakha चालवत होतो, कधी कधी शाखेत तर जात होतो, पण कधी कधी वेळप्रसंगी shakha चालवायचं सुद्धा काम करायचो. आणि त्याच्यामुळं बाकी मग संघाच्या सगळे उत्सव असतील याच्यात सतत सहभागी होत आलेलो आहे आणि त्याच्यात काही वावगं आहे.
त्यावेळे त्यावेळेला तुमच्या बरोबर असलेले कोण आज भाजपमध्ये प्रॉमिनंटली आहेत?
<laughs> आता त्यावेळेस आम्ही जे काम केलेलं, आता माझ्या समोर तर आता समजा देवेंद्रजी असतात, girish mahajan आहे, हे होते त्यावेळेस समजा.
हम्म.
बाकी मग त्यावेळेस gopinath munde, pramod mahajan हे सिनियर लीडर होते. परंतु हे आता ज्यावेळेस maharashtra चा विचार केला तर हे सगळे त्यावेळेस होते youth याच्यामध्ये फ्रंटमध्ये.
पण.